तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज सगळ्यांची नजर एका जोडीवर होती, ती म्हणजे आपला सर्जा आणि चिक्या, बरोबर आहे का?
हो
कारण खूप दिवसातून चिक्या मैदान तीन फेरताला, काय सांगताल?
ना, थोडा इंजरी, बैलाला इंजुरी झाली होती मागच्या मैदानात.
हां
बैल वीस बावीस दिवसानंतर तीन फेऱ्याच्या मैदानात आला आणि एक नंबर केला.
हां मैदानात आला आणि एकच नंबर केला, काय सांगताल याबद्दल? कसा आनंद वाटतोय?
आनंद तर आहे आणि चिक्याकडून अपेक्षा असते आम्हाला तेवढी तेवढी तर अपेक्षा त्याच्याकडून आम्ही ठेवतोच, त्यामुळे काय विषय
हां काय बरं, जेव्हा जेव्हा मैदानात निघता घरनं काय विचार करून निघता तरी?
नाही. जेव्हा पण मैदानात निघतो गुलालाची अपेक्षा असते, गुलालासाठीच आम्ही येतो.
हां बरं, काय सांगताल, खेळ कसा आहे बरं बैलगाडा क्षेत्राचा खेळ कसा आहे नक्की?
बैलगाडी शर्यत क्षेत्र आत्ता सध्या तरी चांगलं आहे, कारण आता मी बरेच बाईट बघतो, लोक बैलगाडी शर्यत क्षेत्राला म्हणजे हे करतात.
बर
आपला सांस्कृतिक आणि पारंपरिक खेळ आहे हा आणि याला मोठं करणं काळाची गरज आहे. यामध्ये तरुण आहेत, खूप लोक आहेत.
बर
असा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला असा कोणता माणूस नाही की इथून पैसे घेऊन जात नाही.
बर
त्यामुळे लोकांनी याच्याकडे चांगल्या दृष्टीनं बघितलं पाहिजे, आपला खेळ मोठा केला पाहिजे, या मताचा मी आहे. आणि या शर्यत क्षेत्रामध्ये तुम्ही लोक म्हणतात की आम्हाला पैरा नाही भेटत, असं नाही होत. तुमच्याकडे क्वालिटी असेल तर दुनिया तुम्हाला कुठे पण हुडकत येईल.
बर
तुम्ही क्वालिटी मेंटेन करा, तुम्हाला पैराला कोणताच प्रॉब्लेम नाही येणार.
बर जसं तुम्ही सांगितलं की बैल पळायला पाहिजे आणि नाही असं सांगितलं की पैसे घेऊन जात नाहीत ना बैलगाडा क्षेत्रात, बरोबर आहे का? मग हा नाद कसा आहे, मग पैशाचा नाद आहे का नादासाठी काय लोक, काय सांगताल?
कोणतीही पण गोष्ट झाली तरी आता पैशाशिवाय काहीच नाही.
बर
बरं, प्रत्येक गोष्टीसाठी पैसा तर लागतोच आहे, पण त्या पलीकडेही एक क्षेत्र आहे, ते म्हणजे सांस्कृतिक आणि पारंपरिक खेळ जोपासणं हा काळाची गरज आहे.
हां बर बर
आणि हा खेळ जर तुम्हाला टिकवायचा असेल तर तुम्हाला याच्याबरोबर पैसे जिथून मिळतील तिथून पण तुम्ही ते साध्य करू शकता.
बर बैलामुळं आपलं नाव होतंय का बरं नक्की?
शंभर टक्के बैलामुळे आपलं नाव होतं, कारण महाराष्ट्रात असं एकमेव क्षेत्र आहे की ज्यामध्ये कमी काळामध्ये जास्त प्रसिद्धी मिळते, असं एकमेव क्षेत्र आहे बैलगाडी शर्यत.
बर बर हां, आता जसं तुम्ही सांगितलं उर्मिलताईंचं मैदान होतं, पहिलं मैदान उर्मिलताईंचं खेळ एक नंबरचा मानक ठरला, काय सांगता? उर्मिलताईंनी स्वतः मैदान भरवलं, एक महिला वर्गातून आता मैदान सुद्धा भरवायला, काय सांगता याबद्दल?
आनंद आहे. एक वर्षापूर्वी एक महिला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक प्रेक्षक म्हणून येते, त्याच्यानंतर त्या बैलगाडी मालक होतात आणि एक आज आदर्श आणि महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद करेल असं एक आदर्श मैदान त्यांनी आयोजन केलं आणि त्या एक आयोजक ठरल्या, इतिहासात त्यांची नोंद होईल.
बरं, किती वेळा आपली जोडी पाहिली बरं सरजांची?
जोडी तशी पाच वेळा पळाली आहे, दोन वेळा या गाडीने एक नंबर केला आता.
दोन वेळा एक नंबर केला.
हो,
बरं, आटील ड्रायव्हर आपले रेग्युलर ड्रायव्हर असतात, काय काय सांगता आज कोणी गाडी आणली नक्की, काय सांगताल?
पाटील ड्रायव्हर बबलू चाचा, बबलू चाचांनी गाडी आणली. चाचा चांगली गाडी हाकलतात, सर्जाचा त्यांना थोडासा अंदाज आहे.
बरं
आपला बैल काय शिस्तीत पळतो, काय टेन्शन नाही, त्यामुळे चाचा चाचांना पण या बैलाचा अंदाज आला, चाचांनी चांगली गाडी हाकलली.
हां, किती वेळा गटात पाहिले, सेमीत किती वेळा पाहिले नक्की? सुट्टी मेकर कोण होतं आपलं?
गाडी आपली सोळाव्या गटात पळाली, आठ नंबर सेमीत पळाली आणि फायनलला दोन नंबर तासावर पळाली.
हां,
सुट्टीमेकर सागर काळभोर आणि आपले मोरगावचा गुंडा काय बाबू आणि सेमीला बैल सोडला होता आज.
बर. अ, काय सांगता आता एक अ, सर्जा, कारण की अ, इतिहास आहे, अ, जेव्हा जेव्हा उजवाटा पाहिला अ, आपल्या चुकीमुळे कधीच मार खाल्ला नाही, बरोबर आहे का?
नाही नाही बैल म्हणजे स मार तसा नाही खात बैल, तर दोन्ही साईडला पब्लिकला पळतो बैल, त्यामुळे काय टेन्शन.
काय सांगचाल? हं, सर्जाबद्दल काय सांगचाल?
सर्जा काय महाराष्ट्राचं रॉकेट आहे,
हां.
तो बैलाचा काय त्याला म्हणजे पळायचं लिमिट आहे, अनलिमिटेड आहे तो.
हं. ही तुमची टीम आहे, टीमचा कसा आनंद आहे? अ, बरेच दिवसात एकत्र आली टीम, आज मैदानात आली.
नाही, टीम दुसरा एक बैल आहे आमचा, टीम असते वर्कआउटमध्ये, ब याला पण सराव चालूच होता घरी, त्यामुळे टीम आमची कंटिन्यू असते आणि टीम वर्क आहे म्हणून तर बैल चांगला पळतोय.
हां. हां, बरं, अ, कुणाला श्रेय त्याचं आजच्या गुलाचं श्रेय कुणाला त्याचं?
आजचा श्रेय श्रेय द्यायचं म्हणलं तर उर्मिलाताई यांना देईल. त्यांच्या मैदानात आम्ही एक नंबर केला आणि महाराष्ट्राची एक रणरागिणी या बैलगाडी शहर क्षेत्रात आपलं नाव करते, तर आम्ही श्रेय त्यांनाच देऊ.
हां. बरं. हं. आता मित्रांनो बघू शकताय, अ, पुन्हा एकदा अ, सर्जा आणि चिक्या ही जोडी पाहिली आणि आज एक नंबरची मानकरी ठरली. तर चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.